ट्रॅव्हल्स हमाल संघटनेकडून अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. ट्रॅव्हल्स हमाल संघटनातर्फे पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करताना ट्रॅव्हल्स हमाल संघटनेचे आधारस्तंभ रुबन तात्या आवळे, कामगार नेते शामरावजी कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करून अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ट्रॅव्हल्स मालक पंकज त्रिपाठी व अशोक शिंदे मालक आणि ट्रॅव्हल्स हमाल संघटना अध्यक्ष दत्तात्रय गायकवाड, उपाध्यक्ष राजू मुलानी, सेक्रेटरी रफिक सदलगे, खजिनदार नेताजी गायकवाड, सभासद सुरेश कांबळे, परसू चलवादी, युवराज लाखे, सुहास शिंदे, राहुल गायकवाड, विशाल भिसे, नारायण जावळे, श्रेयस गायकवाड, आकाश कांबळे, विकी जावळे, गुरु लाखे, बजरंग गुडीनार, प्रकाश दळवी व त्रिपाठी ट्रॅव्हल्स, अशोका ट्रॅव्हल्स, वैभव ट्रॅव्हल्स, नाकोडा ट्रॅव्हल्स, प्रवीण ट्रॅव्हल्सचे सर्व ऑफिस स्टाफ व ट्रॅव्हल्स हमाल संघटना सभासद व सर्व ऑफिस स्टाफ या शाळेच्या मुलामुलींचा डान्सचा कार्यक्रम झाला व नगरपालिका कस्तुरबा गांधी शाळेतील मुलांना वही, पेन व शालेय साहित्य वाटप करण्यात आले.